तिकडं होते का तुझ्याकडं?
देऊ पण.
तिने फार स्माइली.
गोळी घ्यायची का?
स्माइली. बाबा आपल्याला
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. अतिवृष्टी काय असते पाहू शकता मित्रांनो. भयंकर अशी अतिवृष्टी होत आहे. 2 नंबर लाईक केलं. कैलास दादा, कैलास दादा, पाऊस पहा कैलास दादा. गुड मॉर्निंग दाजी, good morning, good morning. Kailas दादा, पाऊस पहा, काय भयंकर असा पाऊस होत आहे. 3 दिवस झाला पाऊस चालू आहे कैलास दादा. आमच्याकडे पाऊस नाही दाजी, पाठवून द्या.
आमच्या इकडं धोका सांगितलेला आहे आज, धोका.
आज आमच्याकडे धोक्याचा इशारा दिलेला आहे अतिवृष्टीचा.
मुलांना पूर्ण शाळेला कॉलेजला सुट्टी दिलेली आहे.
आवाज येत असल लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. हो का दाजी, जपून राहा. हो हो दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाऊस पहा, पाऊस पाहू शकता.
पाणी चाललंय ना, इकडं पाणी
बघा पाणी बघा, तुमच्या समोर पाणी पहा मित्रांनो.
तब्येत बरी आहे का दाजी? हो हो दादा, आराम आहे आता. कैलास दादा आराम आहे, आराम आहे दादा. कर्नाटकला दिला धोक्याचा इशारा. सुनीता मोरे हाय हाय बोला सुनीता ताई, नमस्कार. आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे ताई. ताई पाऊस पाहू शकता. सुनीता ताई नमस्कार, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. आतो आतो आतो. अतिवृष्टी काय असते पाहू शकता ताई. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सुनीता ताई नमस्कार, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग म्हणत आहे दादा. सगळीकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी.
झाडावर मस्त पाणी पडत.
लहानपणी गाणी बोलायचो, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा. आता असं बोलायची पाळी आली, जारे जारे पावसा तुला देतो पैसा. पाण्यामध्ये डुबायची वेळ आलेली आहे मित्रांनो. अतिवृष्टी काय आहे ते पहा तुम्ही. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काय म्हणायचं या पावसाला, काय नाव द्यायचं तुम्हीच सांगा. मुसळधार पाऊस म्हणायचा का काय म्हणायचा? अरे देवा, गाववाले नमस्कार. गाववाले गाववाले बुडायची वेळ आली पावसामध्ये. या इकडे पळून, कसं पळून यायचं दादा?
पाण्यात
बघा पाणी पहा, रूम समोर पाणी पहा दादा. मनोज दादा शुभ सकाळ, शुभ सकाळ. गाववाले म्हणतात लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आज धोक्याचा इशारा दिलेला आहे, अलर्ट राहायला सांगितलेला आहे आज. तब्येत कशी आहे आता? तब्येत बरी आहे दादा. गाववाले दादा तब्येत बरी आहे. तुषार दादा, राजश्री ताईंची तब्येत कशी आहे दादा? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी.
सगळीकडे पाणीच पाणी. आजचा ब्लॉग बघा, आता अपलोड केला आहे बिर्याणीचा. ओके ओके दादा, धन्यवाद. नक्की नक्की पाहणार. तुमचे व्हिडिओ नाही पाहायचे तर मग कुणाचे व्हिडिओ पाहायचे गाववाले? राजश्री ताईंची तब्येत ठीक आहे. हो का दादा, धन्यवाद धन्यवाद. काळजी घ्या, पावसाळा आहे दादा. भयंकर असा पाऊस होत आहे मित्रांनो, अतिवृष्टी होत आहे, अतिवृष्टी. तुम्ही भाग्यवान आहे, पाऊस आहे, नाहीतर इकडे पाऊस नाही दादा. पाण्यामध्ये बुडायची वेळ आली दादा, इतका पाऊस आहे इकडं. सगळीकडं पाणीच पाणी, पाणीच पाणी सगळीकडं दादा, पाणीच पाणी झालेलं आहे. कर्नाटकला एक चांगलं आहे का इकडं पाणी थांबून राहत नाही. कर्नाटकला एक गोष्ट चांगली आहे की इकडं पाणी थांबून राहत नाही, नाहीतर हाच जर पाऊस मुंबईला झाला असता तर सगळीकडं पाणीच पाणी झालं असतं. राजश्री कशी बिर्याणी करते बघा आणि या खायला तुम्ही पण. ओके ओके, नक्की नक्की. काळजी घ्या. ओके ओके मनोज दादा, धन्यवाद सर्वांना मित्रांनो, एवढी काळजी करत आहात तुम्ही. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi comedy. मुंबईमध्ये गाड्या बुडाल्या असत्या. हो हो, नक्कीच गाड्या बुडाल्या असत्या दादा. इकडं आमच्याकडं पाणी थांबून नाही राहत दादा, <clears throat> पाणी थांबून नाही राहत. आणि मनोज दादा, आपल्या ताईंची तब्येत कशी आहे? मनोज दादा, मनोज दादा, आपल्या ताईंची तब्येत कशी आहे? काळजी घ्या ताई दादा. तुषार दादा, तुम्हाला सई ताई माहीत आहेत का तुम्हाला? तुषार दादा, ज्या सई लोहार ताई एकदा आपल्या लाईव्हला आल्या होत्या, तुमची ओळख झाली होती, सई ताई माहीत आहेत का तुम्हाला? सई लोहार ताई माहीत आहेत का दादा? तुषार दादा? हो माहीत आहे. 8 दिवसापूर्वी दादा त्यांची एक वाईट घटना घडली. त्यांची दोन्ही बाळं एक्सपायर झाली पोटामध्ये दादा. दोन्ही बाळं त्यांची गेली दादा. समजलं त्यांचं सर्व. हो का दादा, खूप वाईट झालं.
तुमच्या पण लाईव्हला येतात का? हो हो हो. काळजी घ्या दादा, काळजी घ्या खूप. राजश्री ताईंची काळजी घ्या. बघा टेरेस वरतून कसं मोटरचं पाणी पडते, असं पाणी पडते बघा. 2 HPचं मोटरचं पाणी पडत आहे. पल्लवी ताई हाय बोला. पल्लवी ताई नमस्कार. नमस्कार पल्लवी ताई, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. खूप वाईट झालं, आमच्या लाईव्हवर ऐकलं तेव्हा शब्द बंद झाले, काय बोलू सुचत नव्हते. हो हो दादा, आम्हाला पण तेच झालं होतं. त्यांच्या बाबतीत तेच झालं आणि आपले हे आता लाईव्हला मनोज दादा आहेत, मनोज दादांच्या बाबतीत तेच झालं. मनोज दादा आता त्याच्यातून सावरले आहेत. अशी वेळ कुणावरही आणू नये देवाने. खूप दुःखद घटना असतात मित्रांनो. एकदा मुंबईत गच्चीवर 2 दिवस झोपलो होतो, तिथे पाणीच पाणी होते. हो का दादा? मुंबईचं कंडिशन अहो खूप अवघड आहे. मी सांगतो ना, एवढा जर पाऊस मुंबईला झाला असता ना, रूम मध्ये गुडघ्या एवढलं पाणी झालं असतं दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. पाणीच पाणी झालेलं आहे, पाणीच पाणी पाहू शकता. जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी. आज आमच्याकडं सगळं बंद ठेवलं आहे गव्हर्नमेंटने, सगळं स्कूल कॉलेज सगळं बंद ठेवलेलं आहे. सावराया खूप दिवस लागतात. हो हो मनोज दादा, सावराया खूप दिवस लागतात आणि कुणाच्याही नशिबात अशी घटना ना घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
त्याच्यात काय बंद, पण बंद आहे.
जपायला खूप दिवस लागतात, पण होत्याचं नव्हतं व्हायला एक मिनिट नाही लागत दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला जे कोणी नवीन असाल त्यांनी चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
रूमच्या बाहेर पाणी पाहू शकता, किती पाणी साचलेलं आहे.
त्याला
सगळीकडं पाणीच पाणी, पाणीच पाणी झालेलं आहे. अमर दादा बोला, हसत आहेत. काय झालं अमर दादा हसायला? पाऊस पाहून हसायला आले का तुम्हाला? अमोल दादा पाऊस बघून हसायला आले का? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुलींचा इकडं अंधारामध्ये अभ्यास चालू आहे.
अरे बघ किती भारी काढलं मी. सतत काढायचं ना. काढ आणि
शाळेला सुट्टी आहे मित्रांनो आज. छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. चला तर भरपूर वेळ झाला मित्रांनो, लाईव्ह बंद करत आहोत. कॉमेंट नाही करत तुम्ही लोक, खाली पाहत राहता. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. प्रशांत दादा लाईक डन ताई, धन्यवाद धन्यवाद.
प्रशांत दादाला सगळ्यांनी शिवाय खायला.
राम राम भाऊ, राम राम दादा, प्रशांत दादा राम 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 राम.
काय माझं एवढं
सगळीकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी, सगळीकडे पाऊस चालू आहे. अतिवृष्टी होत आहे, अतिवृष्टी होत आहे दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. पाऊस थांबतच नाही मित्रांनो, पाऊस थांबत नाही, कंटिन्यू पाऊस चालू आहे. कंटिन्यू मुसळधार पाऊस चालू आहे.
लाईट आलेले आहे, पाहू शकता. भयंकर असा पाऊस चालू आहे, अतिवृष्टी होत आहे मित्रांनो, धोक्याचा इशारा दिलेला आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. चला तर मित्रांनो, बाय सर्वांना, घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी घ्या. बाय सर्वांना, बाय बाय.